बारकी आहेत.
खूप भारी होतं ना.
अरे इथे काठी दे, काठी.
ओ भाई.
मग जम्पिंग मारतात बाबा ते.
कसं हेरी टाकते
नाही हो, नाही सोडणार तो.
सोडील.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे KHADAD BHATKE YouTube चॅनलवरती.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे KHADAD BHATKE YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, असं आम्हाला बघून तुम्ही नक्कीच विचार करत असाल की हे दोघं चाललेत तरी कुठे. तर आम्ही आज चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी. खेकडे आणि मासे बघू, जे काही मिळते ते पकडायचं आहे. आणि हा आमच्याकडे आहे झेला. तुम्ही आधी माशांच्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघितलं असेल, ज्याला आता साधारण 10,500च्या वरती व्ह्यूज गेलेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर तो सुद्धा बघून घ्या. आणि आज आम्ही चाललो आहे रात्रीचे खेकडे पकडायला. आणि आता किती वाजलेत रात्रीचे? 11, 11 11:30 झालेत.
ऑलमोस्ट 11 11:30 झाले.
आणि आता आम्ही दोघंच नाही आहेत, माझ्यासोबत आहे माझा मित्र देवा, माझे भाऊजी आणि सचिन दादासुद्धा आमच्यासोबत आहे. आणि सचिन दादा आणि भाऊजी लीड करणार आहेत आम्हाला, कारण आम्ही एकदाच गेलो खेकडे पकडण्यात, तेव्हा पण आम्हाला 8-10 खेकडे मिळालेले, त्याच्यावरती नाही. पण आज अशी शक्यता आहे, कारण आज पाऊस थोडाफार होता, पण आज अशी शक्यता आहे की जास्तीत जास्त खेकडे पकडू. आणि ही लाईटसुद्धा मी खेकडे पकडण्यासाठीच घेतलेली रात्री फिरायला. आणि हा नुकताच अनिकेतने आणि झेला बनवला आहे.
हा झेला हा पप्पांनी बनवून घेतलाय.
हां, तर मग पाहूयात मित्रांनो आज आम्हाला किती खेकडे मिळतात.
ही लाईट किती पडते काय दिसतच नाही रे.
नाही बी दिसते.
अरे काय मला ह्याच्याच डोळा मारतो
देवा काय कसा <laughs> एवढ्या सदम्यामध्ये.
जाम घाबरलाय.
भाई जब मैं बाहर आऊंगा ना, खेकड़े ही खेकड़े मिलेंगे.
बघूया देवाचं पाऊल आपल्यासाठी शुभ पडतंय की अशुभ ठरतंय.
आणि सचिन आता पहिला आपल्याला कुठून चालू करायचं खेकडे पकडायला?
चला आता पहिला व्हिडिओ जायचा, व्हिडिओ बघूया तिथे काय मिळतंय का.
ओके,
त्याच्यानंतर मग आपण पकडताय. दोन्ही साईडने हात टाका. हा, उचला ते दगड.
तर बघा, हा बघ
अरे किधर छुपेगा बे?
हा.
थांबा.
भाऊजी इथे दाखवा. आणि मित्रांनो, पहिली भवानी झालेली आहे आपली. आणि भाऊजींनी खेकडा पकडला आणि त्यांच्या तोंडावरचं ते हसू आहे ते बघा, अशी स्माईल
जे स्माईल आहे.
देवा देवा हे पकड,
कोणत्याच ब्लॉगमध्ये त्यांनी केली नव्हती.
पिशवी कुठे? पिशवी
हे पकड, हे पकड.
दे दे दे.
आणि मित्रांनो, सचिन दादाने जसं आम्हाला सांगितलेलं की विहिरीजवळ जे पाणी येतं थोडंसं झऱ्यातलं, तिकडे आपण पहिले जाऊयात.
दोन्ही पाहिजे का?
आणि पहिला एक खेकडा दिसलेला आहे, तर पाहूयात अजून किती खेकडे मिळतात. आता असं झालं आहे, खेकडे पकडणारे फक्त दोघंच जण आहेत आणि फक्त बडबड करणारे आम्ही तिघं आहोत.
Thank you Rohit.
एक छोटासा मासा सुद्धा मिळालाय.
उडी मार.
मित्रांनो, ही कोईन असते.
हा, हे बांबूचं विणलेलं आहे.
कोईन म्हणजे हां
ह्याच्या ना हे एंड पॉईंट इकडे आहे आणि हे सुरुवात आहे.
हां
पाण्याचं जे आहे ना पूर्ण बांध घातला आहे आणि एक साईडला प्रवाह आहे तिथे बांधलं, म्हणजे जे मासे येतात या खेकडे येतात ते ह्याच्यामध्ये जातात, ती परत वरती जात नाही.
प्रवाह, हां हां
आणि इकडे पॅक आहे, हे आपण काढून नंतर हे काढलं त्यातमध्ये जे मासे खेकडे जे काय आहेत ते भेटतात आपल्याला.
हां ओके.
टाकतो.
तर मित्रांनो, मासे आणि खेकडे पकडण्यासाठी ही एक जुनी पद्धत आहे आणि खून असं पण म्हणतात आणि कोईन असं सुद्धा ह्याला म्हणतात.
हा बघ, हा ये त्याला. अरे वरून हा ना तू हे कर. हा एक मच्छी मार असला मच्छी भरपूर भेटेल ना आपल्याला.
नाही गेला, खाली गेला.
याला खाली होतो चल.
ओ भाई, मासे थोडेसे.
ए पिशवी आण देवा. हा लय मारतो इथे मला जरा मासे भरपूर आहेत. अजून एक आहे.
चला.
दे मला. थांब थांब थांब, मला पहिलं सेट होऊ दे ना खालती.
चटणीसाठी मासे भेटले.
आणि मित्रांनो, हे जे बारके बारके मासे आहेत ते सुद्धा मी पकडवत, कारण ह्यांची जी चटणी होते ना मित्रांनो, ती एक नंबर होते.
त्याच्या हा अंगात जातो हात.
टाका आतमध्ये.
बघा पिशवी बघा.
पिशवी झटका पहिली. पिशवी छोटी आहे माझी.
वर चढला नाही ना एक झटका थोडी.
गेला गेला.
आता हा मित्रांनो एकूण 4 खेकडे मिळाले आहेत.
इकडे दाखव.
हा बघ. हे घे पाय. आला रे, आला आला.
खालून घे, खालून घे, खालून घे.
तुझा
लाईट दाखव तू.
लाईट दाखव
अरे गेला तो, चला.
अरे आता कुठे भिसळलं पाणी
काय ते गेला तो. शे
असं आहे.
हा बघ इकडे आहे. हा, पाठवतो.
हा
हा बघ. हा, गावाला, हा बघ. हा, गावाला.
अजून एक आहे आतमध्ये.
हा, ये, ये, आतमध्ये, ये आतमध्ये. खालून, खालून जाणार, खालून जाणार. हा, बस, हा. एक
फायनली थोडासा मोठा मका होईना.
ही शिंगटी नाही ना? थांब थांब थांब.
शिंगटी नाही, शिंगटी नाही, टाकू रे.
रोहित सटकू शकतो. पिशवी आतमध्ये पकड देवा.
नाही, हा पिशवी आतमध्ये पकड मग चटका.
देवा ये, तुम्ही पकडा भाऊजी.
त्याकडे काय काय देणार तो बघ, चड्डी काढून झालाय.
देवा पिशवी पकड लवकर.
सटकेल तो.
अच्छा तू कुठली चड्डी
इथेच इथेच ठेवा. हा
नाही, आतमध्ये घे, आतमध्ये घे.
आतमध्ये पकड, आतमध्ये पकड.
आतमध्येच घे, तो बुळबुळीत असतो.
हा यातला काढले मासे.
मित्रांनो मला नाही माहित तुम्हाला दिसतंय की नाही मी, पण आम्ही फायनली एक मोठा मासा पकडलाय, शिंगटी.
मोठा मासा पकडलेला आहे.
आणि आमच्या हातातून ह्याच्याहून पण एक मोठा मासा होता, तो आमच्या हातातून सुटून गेला. दाखव दाखव दाखव.
काठी काठी.
ओ भाई
एवढी मोठी एवढी.
मग जम्पिंग मारतात बघा तू. तो गेला. हा वा वा, आला आला, पकड.
आला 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 आला. कोणता आहे हा?
रोहित एकदम आरामात हा हा ना, एकदम रुस एकदम गळगळीत असतो.
रोहित ते हात गळगळीत असतो तो.
देवा टाक टाक लवकर टाक.
टाक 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 टाक.
एक नंबर.
ओ भाई
ओ भाई
उघड उघड, हे उघड, पिशवी उघड.
कुक्कू तुझ्याकडे.
थांब एक मिनिट, दाखव एवढा
नंतर बघा लवकर हे करा.
थांब थांब, हे बघ हे बघ ह्यांची मारामारी चालू आहे.
अरे ते जाऊ दे, इकडे दुसरा असेल तर पळेल तिकडे.
थांबा.
What a nice shot.
अरे लाईट बंद करू नका
हा हा सॉरी.
लवकर.
मित्रांनो साधारण आम्हाला आता इतके मासे मिळाले आहेत. रात्रीचं जास्त शूट नाही करू शकलो कारण लाईट इतकी प्रॉपर नव्हती, खूप पाणी असल्यामुळे आणि दगडी असल्यामुळे आम्हाला नीट शूट करता नाही आलं. पण साधारण इतके मासे आम्ही पकडले आहेत आणि किती खेकडे पकडले आहेत ते सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवतो.
कसं हेरी टाकते.
मित्रांनो आम्हाला साधारण आता हे 20 ते 25 खेकडे मिळाले तिकडे, साधारण एवढे असतील आणि काही मोठे खेकडे सुद्धा आहेत.
डसला तर मगाशी भाऊजींना विचारा, एकदा असं धरून बसला तर अंगात चावून काढला मी त्याचा. सोड सोड आता सोड.
मित्रांनो आता खूप लेट झालाय, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा इकडेच ब्लॉग एंड करतोय. I hope तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग अशाच थरारक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूयात आपण. तोपर्यंत मित्रांनो राम राम, धन्यवाद.
धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या प्रवासात.
भेटूया आपण पुढच्या प्रवासात.